दरम्यान जुन्नर तालुक्यात मनसे वाढवण्याचं काम ज्यांनी केलं त्या मकरंद पाटे यांच्या पत्नी सोनल पाटे या नारायणगाव वारूळवाडी गटातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज जुन्नर येथे दाखल झाल्या होत्या. यावेळी मकरंद पाटे यांच्याशी बातचीत केली सुरेश जीवानी यांनी.
जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सगळेच पक्ष सामोरे जात आहेत. आपला माणूस आपली आघाडीचे आमदार शरददादा सोनवणे मनसेमधून निवडून आलेले आहेत. या निवडणुकीला मात्र ते खऱ्या अर्थाने आज नवीन पक्षाच्या माध्यमातून सामोरे जातात. जुन्नर तालुक्यामध्ये मनसे ज्यांनी वाढवली ते मकरंद पाटे आपल्यासोबत आहे. त्यांनी त्यांच्या पत्नीला सोनालीताई पाटे यांना नारायणगाव जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिलेली आहे. कोणत्या पक्षाकडनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे, निवडणुकीला का सामोरे जात आहेत, आपण जाणून घेऊयात. पाटे साहेब, आपण आपल्या मिसेसला उमेदवारी दिलेली आहे, ती कोणत्या पक्षाकडनं दिलेली आहे, आपण काय सांगाल?
साहेब, मी मिसेसला उमेदवारी दिली नाहीत, आपण लढत आहोत आणि या सर्व जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण अपक्ष लढत आहोत.
पाटे साहेब, आपण मनसेचे उपजिल्हा प्रमुख आहात, आपण अपक्ष निवडणूक का लढवता, पक्षाकडनं का लढवत नाही?
मनसेचा मी जरी उपजिल्हा प्रमुख असलो तरी समजा ह्या नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटातली सीट जर सत्तेवरती आलं तर पुढं काय करायचं असा प्रश्न तयार होईल. त्यामुळे सत्ताधारी पार्टी जी असेल त्याला आम्ही पाठिंबा देऊन जास्तीत जास्त जनतेची सेवा करता येईल आणि विकास करता येईल हे आम्ही पाहणार आहोत.
आमदार शरददादा सोनवणे आणि तुमची युती झाली अशी एक चर्चा होते, काय वस्तुस्थिती, काय सांगाल?
आमदार शरददादा सोनवणे यांनी आपल्या सीटला पाठिंबा दिला आहे, जाहीर पाठिंबा दिला आहे.
मॅडम, आपण नारायणगाव गटामधनं उमेदवारीला सामोरे जात आहेत, जनतेचे कोणते प्रश्न मार्गी लावाल आणि काय सांगाल?
सर्वसामान्याचे सर्व प्रश्न मार्ग लावेल आणि गोरगरिबांची कामं आज वीज, सत्ता, रस्ते सगळेच प्रॉब्लेम आहे, सगळे सर्वांनी मला साथ द्यावी एवढंच.
मकरंद पाटे यांनी जुन्नर तालुक्यामध्ये सामाजिक कामामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. सर्वसामान्य जनता आज त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी त्यांच्या पत्नीला नारायणगाव जिल्हा परिषद गटामधनं उमेदवारी जिल्हा परिषद दिलेली आहे. कार्यकर्त्यांचा माहोल त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात आहे. आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. पाहूया नारायणगाव गटातील जनता कोणाला सत्तेवर बसवते आणि कोणाला पायउतार करते.